भुईमुग पिकात 30 ते 50% उत्पादनात वाढ झाली. झिंक सल्फेट 30 ते 40 दिवसाचं असताना पीक भुईमुगाचं जर एकरी 5 किलो जमिनीतून दिलं तर त्यामुळे भुईमुग पिकामध्ये एन्झाईम सुलभ होतात, त्यामुळे प्रथिन संश्लेषण क्रिया भुईमुग पिकात वाढते, त्यामुळे पानाचा जो टपोरेपणा आहे तो वाढतो, पानांच्या शिरांमध्ये जे पिवळे काळपट ठिपके पडतात ते पडत नाही. तसंच आपल्या शेतामध्ये जो पिंगट पिवळा भुईमुग दिसतो तसं होत नाही या खत दिल्यामुळे. दुसरं बोरॉन द्यायचं आहे आपल्याला 3 किलो जमिनीतून. बोरॉनमुळे काय होते मित्रांनो, झाडास शुगर आणि कार्बोहायड्रेट सहज मिळते, तसंच जमिनीतून नत्र घेण्यास सुलभ होते, झाडांचं पेशी विभाजन होते, त्यामुळे झाड टपोरं, डोलदार आणि हिरवगार व्यवस्थित राहते, त्यामुळे पण उत्पादनात वाढ होते. आणखी तिसरं म्हणजे आपल्याला जिप्सम द्यायचा आहे प्रति एकर 1.5 ते 2 क्विंटल. यामुळे आपली जमीन एकदम भुसभुशीत होते मित्रांनो, जो विमलपणा आहे जमिनीचा तो कमी होतो आणि झाडाचा जो शेंगांचा घेर आहे जमिनीतला तो खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. बऱ्याच ठिकाणी उत्पादनात डबल झालेली दिसते, काही ठिकाणी 50% वाढ झालेली आहे, कुठं 30%. तर या 3 रासायनिक खताचा समावेश केला तर उत्पादनात 100% वाढ दिसते मित्रांनो.